हरवलेले साठ मोबाईल आमगाव पोलिसांनी केले मोबाईलच्या मूळ मालकांना परत आमगाव पोलिसांचे सर्वत्र कौतुक आमगाव पोलिस स्टेशन अंतर्गत आमगाव तालुक्यातील साठ नागरिकांचे मोबाईल हरवले होते आणि त्या साठ नागरिकांच्या मोबाईलचा शोध आमगाव पोलिस स्टेशन यांनी घेतला असता सर्व मोबाईलच्या संबंधाने सी ए आय आर सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर ऍप्लिकेशनवर यांची माहिती आणि अर्ज टाकून जवळपास आठ लाख त्रेपन्न हजार सातशे रुपयांचे मोबाईल आमगाव पोलिसांनी शोधून काढले आणि त्यामुळे आमगाव पोलीस स्टेशन हद्दीत हरवलेल्या साठ मोबाईलच्या मूळ मालकांना मोबाईल परत मिळाल्यामुळे चेहऱ्यावर हसू उमटल्याचं काम आमगाव पोलीस स्टेशनने केलंय त्याबद्दल आमगाव पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे तर नवेगाव बांध पोलिस स्टेशन हद्दीत शेकडो मोबाईल आठवडी बाजारातून हरवले असता अजूनपर्यंत पोलिसांनी शोधून काढले नाही यामुळे नवेगाव बांध पोलिसांच्या कार नवे कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असून नवेगाव बांध पोलिस आमगाव पोलिसांचा आदर्श घेतील का असा सूर आता नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे सदर कारवाई पोलीस अधीक्षक गोरख भांबरे अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली आमगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे डीबी पथकाचे पोलीस हवालदार लिखीराम दसरे असीम मन्यार दुदराम मेश्राम पोलीस शिपाई चेतन शेंडे विनोद उपराडे नितीन चोपकर भागवत कोडापे दिनेश वानखेडे विक्रांत सलामे तसेच सायबर सेल येथील पोलीस हवालदार संजय मारवाडे पोलीस शिपाई योगेश राहिले रोशन येर्ने यांनी केली आहे न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकाटे झी इंडिया चोवीस तास गोंदिया पोलीस स्टेशन आमगाव आदीमध्ये मागील काही महिन्यापासून मोबाईल मिसिंग झाले होते त्या मोबाईल मिसिंगची माहिती ई आर -E सी ई आय -E आर पोर्टलवरती त्याचे अर्ज भरण्यात आले होते असे साठ मोबाईल पोलीस स्टेशन आमगावच्या डी बीचे अंमलदार पो पोलीस हवालदार लिखीराम दसरे असीम मन्यार दुधराम मेश्राम पोलीस शिपाई चेतन शेंडे विनोद उप्राडे नितीन चोपकर भगवान कोळापे दिनेश वानखडे असे सर्वांनी अथक प्रयत्न करून ते शोधून काढले आणि आज रोजी ते सर्व मोबाईल मूळ मोबाईल धारकास परत करण्यात आले ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक गोरख साहेब अपर पोलीस अधीक्षक झा साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामेसाहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली